जिंकलो.
ये आधारा कोणाचा पाणी? ए पिला, आधार. बोचा धुवायचा पाणी. मित्रासोबत जया, तुझं नाव झेला हा का? काहीच आहे सांगायचं. पुष्करणी भोजनाच्या योगाडी मोर लायता नाही.
आणि तिकडून पुन्हा हो यायचं पागोडी. चला बाय. तर नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो. आम्ही चाललो आहे, <clears throat> तुम्हाला माहीतच झालं असेल की आम्ही कुठे चाललो आहे, कारण तुम्ही थंबनेल बघितलं असेल. तर परत एकदा सांगतो, आम्ही चाललो आहे फिरायला जाण्यासाठी. एखादा ठिकाणच महत्त्वाचं नसतो, आपण कुणासोबत जातो आहे हे पण महत्त्वाचं असतो. तर बघू शकता, आता 4:45 वाजलेत, गावामध्ये कोणीच नाही, फक्त इथे एक बस आहे आणि मी आहे आणि इको आला अजून आला नाही आहे, येतोय. चला बाय, भेटूया. इथून जायचं आहे मुरबाडला, मुरबाडला बहिणीला पिकअप करून मग नंतर माळशेज घाट आणि तिकडून पुन्हा हो यायचं पागोडी. चला बाय.
हॅलो काय शिवाय दुधिया.
इकडं तुम्हाला भोपळा दाखवतो.
कोणता पिल्लू का गोटू पिल्लू ना? हॅलो काय शिवाय भोपळा. ए, नाही भोपळा सांगत ना, दुधियाला भोपळा सांगत.
आम्ही मुरबाडला गेलो आणि मुरबाडला सगळी गँग घेतली. ही बघा, अर्धी फुगी गँग होती.
योगाडी मोर लायता नाही आपण. सीट गळ्यात घाली. ए तुला सीट बेल्ट. फुगा रे फुगा, पहिले पाण्याचा फुगा आला इकडे.
तर असाच आमचा प्रवास चालत होता, प्रवास सुरू होता आणि अतिशय सुंदर अशा वातावरणामध्ये आम्ही गेलेलो.
सुरुवातीला त्रास होत होता सीट बेल्ट लावायला, पण शेवटपर्यंत शिकला ना भाई सीट बेल्ट लावायला.
शिकलो, जिंकलो.
ये आधारा कोण आता पाणी. ए पिला आधार बोचा धुवायचा पाणी. तर अशा प्रकारे गाईज, आमची हागायची सोय झालेली आहे. आमचा चहा पाणी होऊन इकडे या माणसांना हागे येते लगेच. Hi guys. हागाय गाईज. पोलिसात आहेत गप्पा. प्रत्येकाच्या ग्रुपमध्ये आता एक आग्रह होतो का त्याला कोठे हाग येते हिंडायला का मी मला हागायचा आहे. तू कवडे दूर जेल तरी बाय मोबाईल मध्ये येईल.
ते झाड झाडू त्या कुठे ते काढा जाऊन द्या आपला.
ठीक आहे. ए दामू, चल. खेळवाय नाही आता. कोण? आम्ही आता पोहोचलोय जुन्नर इथे. जुन्नरला थांबलोय. तर जुन्नरला ते CNG भरायला थांबलोय. ते चालू केले मग. हाय गाईज, आम्ही आता आलोय. कुठे आलोय?
नाश्ता करायला.
नाश्ता करायला आळंदीला. प्लॅनमध्ये चेंज झाला. चाललेलो
आळंदीला पोहोचलो.
दगडूशेठला चाललेलो. हम रास्ता भटक गए, लेकिन सही मंजिल पे आ गए. और अभी मंगाए 8 वडा उसळ.
फिर हम खाएंगे. फिर हम खाएंगे.
ये पिल्लू है गोटे. शेठ बोल, शेठ. शेठ बोल, शेठ.
ये भी आग्रा, ये भी आग्रा.
यो काय? शेठ बोल, शेठ.
मावशे, ये ना.
तर अशा प्रकारे आमची पोट पाण्याची सोय झालेली आणि सगळ्यांना भूक लागलेली. सगळ्यांनी डबल डबल पाव खाल्ले. हे बघा, हे बघा, बघा. तावून खात होते आणि नंतर बोलते मा भूक नाही.
तर आता आमचं आळंदीचं दर्शन काय झालं नाही, खूप गर्दी होती, म्हणून आम्ही तसंच रिटर्न आलो. बोलो परत तिकडे दगडूशेठला जाण्यासाठी परत वेळ लागेल, आम्ही रिटर्न आलो.
त्याच्यानंतर आम्ही गेलो श्रीमंत दगडूशेठ या ठिकाणी. मी तिथे ऑलरेडी दोन वेळा जाऊन आलेलो, पण तरीसुद्धा तिसऱ्यांदा गेलो, कारण का हौस, पैसे होते माझ्याकडे जास्त वाटतं. अरे तुम्ही कुंखई जा, बायासोबत गेला ह्याच नाटका असता, क्या सुकलाय, ह्या कराय, त्या कराय, या देखा तहीच मायाला कुंक नेत नाही.
सरस्वती प्रणम्यानो सर्वकार्यार्थसिद्धये. हातातल्या अक्षतांवर पाणी घाला.
तुम्हाला काय त्रास असेल, टेन्शन असेल, डिप्रेशनमध्ये असेल, हे जर जेव्हा बघाल ना तुम्ही, सगळं दुःख आणि टेन्शन निघून जातं लांब.
फल प्राप्त्यर्थं श्री परमेश्वर.
बाप्पाचं दर्शन घेऊन आम्ही निघालो शनिवार वाडा इथे.
अभी पहुंच चुके हैं शनिवार वाडा में. इथे सतत तिसरी फेरी आहे माझी. एकदा मित्रासोबत, जया, तुझं नाव झेला हा का, काहीच आहे सांगस. आणि एकदा कोणतरी सोबत.
आधी त्याच्यावर तर चला ना, नंतर लुंगलं. चला.
चांगले बोले, चांगले बोले.
अरे बोल. हा बघू शकता तुम्ही इथला टाका, पाण्याचा टाका. हे त्या काळातलं आहे, पूर्ण लाकडाचं आहे. हे काय माहीत कधीच आहे. खूप गरम होते बघा काय. पुष्करणी भोजनाच्या जागेसमोर असणारी ही माफी असावी, वाचनामध्ये मी फास्ट नव्हतो. कारंजे म्हणजे ते हे वाले, हे इसको बोलते कारंजे. नहीं वो नहीं, वो लाकूड है रे. येड़ा है क्या तू? कुछ भी बोलता है. टेक्नोलॉजी. इधर फोटो शूट चालू. नी. और ये इधर मैंने फोटो निकाला था इधर से. प्राइवेट है. रक्षक. तर माझी चार्जिंग 2% आहे, त्याच्यामुळे मी आता शनिवार वाडा फिरतोय, पण जास्त दाखवत नाही. पॉवर बँकला चार्जिंग लावावं लागेल. आणि हा एक आमचा ब्लॉगर आणि मी स्वतः खंबीरपणे उभा असलेला. चला आता मी जातोय, तुम्ही पण जा, नंतर भेटूया. आता भूक लागली खूप, काय तर खातो. आमची अजून गाडी आहे, गाडीकडे जायचंय. हो बाय डुम.
त्याच्यानंतर आम्ही गेलो हॉटेलमध्ये, पण हॉटेलमध्ये खूप म्हणजे खूप खूप म्हणजे खूप उशीर झाला जेवायला. 5 वाजले आम्हाला जेवायला.
सबको भूख लगी है, मुझे भूख लगी है, मुझे खाना दो.
अशा प्रकारे गाईज आमचा जेवण झालेलं आहे
आणि आम्ही निघलो परतीच्या प्रवासाला.
प्रशील अंबादे. आम्ही चाललो आता परतीच्या प्रवासाला. हा, येऊ दे. जेवण मस्त होता, पण थोडा कमी भेटला आम्हाला.
आंदो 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 आंदो. ये देखो सो गया है.
ए इजबड जराशी पडली, इझी पडली, सगळा पडला आणि आम्ही गाडीत पडलो, झोपलो. आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत गुड नाईट, शुभरात्री, मुतून झोपा. अरे अकराला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.